भोर तालुक्यातील मौजे पऱ्हर येथे शेतकऱ्यावर अन्याय. भोर तालुक्यातील मौजे पऱ्हर येथील शेतकऱ्यावरती अन्याय झाल्याबद्दल गावातील ग्रामस्थांनी संबंधित जागेविषयी नोटीस लावली असून सर्व शेतकरी जमून ज्या शेतकऱ्यावर अन्याय झाला आहे तिथे जमून आपापली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या बातमीचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दीपक पारठे यांनी. चला तर मग जाणून घेऊया काय आहे नेमकी सविस्तर बातमी.
आज आपण भोर तालुक्यातील पऱ्हर या गावामध्ये असून आज इथे एका शेतकऱ्यावरती झालेल्या अन्याय अन्यायाचा पर्दाफाश करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत आणि आपल्यासोबत काही शेतकरी इथे उपस्थित आहेत. तर काही वर्षापूर्वी त्यांच्या जागेवरती जागा काही आर्थिक चणचण भासल्यामुळे जागा विकली गेली होती, परंतु काही दिवसानंतर त्यांच्या लक्षात आलं की माझ्यावरती एक अन्याय झालेला आहे. तर आपल्यासोबत आहेत काही शेतकरी, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तुम्ही काय सांगाल, तुमचं नाव सांगा आणि
तानाजी आंबेगे, राहणार पऱ्हर. तर आम्ही साठच्या एकमधली जमीन विकली होती, त्याला दाखवली होती आणि ती कॅन्सल करून इथली जमीन मारल्या गेली. तर इथं मध्ये आले तेव्हा आम्हाला माहिती मोजणी करायला आल्यानंतर तेव्हा आम्ही हरकत दिल्या गेली.
याबद्दल तुम्ही कुणाला निवेदन दिले आहे का प्रशासनाला?
ते ऐकत बी नाही
आणि त्याच्याबद्दल काय ते ऐकत नाहीत. बळे जमजेनी येऊन ट्रॅक्टर चालू घालून आणि मॅच आमचं हे लागले आणि ते दमदाटी देऊन मॅच हे साकलेत, आम्ही खांब पाडले गेले.
करतात आणि दमदाटी देतात अशी पण सांगायची.
आता आपल्यासोबत आहेत मावळा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अ, प्रवीणदादा ढवळे आणि आज या ठिकाणी बरेचसे मावळा प्रतिष्ठानचे पदाधिकारीसुद्धा या ठिकाणी जमलेले आहेत. तुम्ही काय सांगाल, नक्की या शेतकऱ्यावरती होणारा अन्याय आहे त्याला नक्की त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव प्रवीण ढवळे. गेल्या मागच्या महिन्यामध्ये ह्या स्थानिक शेतकऱ्यांनी विलास आंबिके किंवा त्याच्या वडिलांनी आम्हाला कॉल केला आणि सांगितलं की दादा इथे आपले जे पार्टीवाले आहेत ते येऊन डायरेक्ट घराच्या आजूबाजूला जेसीबी लावून मेस किंवा आजूबाजूला सगळं जो जोरजबरदस्ती करून म्हणजे ताबा मारायचा प्रयत्न करत होते. आणि ह्या गोष्टीची पार्श्वभूमी म्हणजे अशी होती की काही वर्षापूर्वी हे जे आपले स्थानिक शेतकरी तानाजी आंबिके आहेत त्यांनी थोडीशी त्यांना काही पैशाची गरज होती म्हणून त्यांनी थोडीफार जमीन विकली होती. पण विकताना त्यांनी सांगितलेलं की बाबा मागची जमीन मला विकायची आहे साठ गटामधली. पण सांगताना त्यांना सांगितलं आम्ही साठ गटातली जमीन मारतोय, पण जेव्हा त्यांनी मारताना ॲक्च्युली ह्या घराच्या आजूबाजूची किंवा जी मोक्यावरची जमीन तुम्हाला दिसते रस्त्यालगतची ही जमीन मारली. ह्याच्या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा करून हा विषय मिटवण्याचा सुद्धा प्रयत्न केला, परंतु ते त्यांची ताकद आणि पैशाच्या जोरावरती इथे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यावरती अन्याय करायचा प्रयत्न करत आहेत.
जर आपण स्थानिक शेतकरी आपल्या जर गरजेसाठी आपण प्रशासनाकडे गेलो की आम्हाला तातडीची मोजणी हवी आहे, तर त्याच्यासाठी आपल्या शेतकऱ्यांना सांगतात की आम्हाला सहा ते आठ महिने लागतील. पण ह्या गोष्टीमध्ये दहा दिवसाआधी चर्चा आली आणि दहा दिवसामध्ये सरकारी मोजणी त्यांना मिळाली. म्हणजे एक आपल्या गोरगरिबांसाठी वेगळा नियम असतो आणि जे हे बाहेरचे इन्व्हेस्टर आहेत त्यांच्यासाठी रेड कार्पेट टाकून त्यांना त्यांच्या गोष्टी त्यांच्या सोयीप्रमाणे होतात. ह्याच्यासाठी आम्ही लढत आहोत आणि इथून पुढे सुद्धा आम्ही शेतकऱ्यांसाठी लढू, एवढंच मी सांगेल. राजू, काय बोलता?
नमस्कार, माझे नाव राजू शंकर दिघे, ग्रामपंचायत गुढे निवंगन सरपंच. काही दिवसापूर्वी आम्ही याच ठिकाणी संघटनेमार्फत आलो होतो आणि या ठिकाणी पार्टीवाल्या संबंधित त्याचे सहकारी असतील सर्वांनी इथं दटिंग दटिंगबाजी करून दमदाटी करून त्या घरावरती किंवा या घराच्या परिसरामध्ये ते मोक्याची जमीन मारण्याचा प्रयत्न केला आणि काम चालू केलं होतं, जे सी बी चालू केला होता. परंतु आम्ही संघटनेमार्फत आणि स्थानिक शेतकरी इथं आलते, त्यांच्या पूर्ण मेसाची बेट घराच्या शेजारी लगत आहेत, ते पण काढण्याचा प्रयत्न केला त्यांनी, पण आम्ही इथे येऊन ती हरकत दिली आणि काम थांबवण्याचा प्रयत्न केला. मला प्रशासनाला एवढंच विचारायचं आहे की काही दिवसापूर्वी या शेजारची जमीन त्यांना तातडीची गरज होती मोजणीची, परंतु त्या ठिकाणी आम्हाला सांगण्यात आलं की सहा सहा महिने, कमीत कमी सहा महिने लागतील तुम्हाला मोजणीसाठी, शासकीय मोजणीसाठी. आणि जर अशा गोरगरिबांना सहा महिने लागत असतील तर या पार्टीवाल्यांसाठी तुम्ही आठ ते दहा दिवसामध्ये मोजणी पाठवता, याचे पैसे असे किती खाल्ले असतील आणि किती पार्टीवाले यांना मदत करत असतील, याचा आम्हाला प्रशासनाला जाब विचारायचा आहे. आणि या गोरगरीब शेतकऱ्यावरती जो अन्याय होतोय त्यासाठी मावळा प्रतिष्ठान संघटना कायम कटिबद्ध आहे, त्यांच्या पाठीशी आहे. इथून पुढे कुठलाही पार्टीवाला दमदाटी दटिंगबाजी करत असेल तर आम्ही ते खपवून घेतलं जाणार नाही.